Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 8:30 वाजलेले आहेत आणि दिनेश करता इकडे नाश्ता आणि यांच्यासाठी मला टिफिन पण भरून द्यायचा आहे. आज नाश्त्यामध्ये बनलेली आहे इडली. तर नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा, एक वेळचं खाणंपिणंही झालेलं आहे. आता मी इकडे बनवत आहे शिरा. म्हणजे शेजाऱ्यांच्या ताईंची तब्येत खूप बिघडलेली आहे, तर कालच ते दवाखान्यातून आलेले आहेत घरी, पण काल काही मला जाणं झालेलं नाही आहे. तर म्हणलं आपली रोजची तर कामं राहणार आहेत, या कामापासून आपण कधीच फ्री होत नाही. आपण म्हणतो ना दररोज की उद्या जाऊया उद्या जाऊया, पण ते होतच नाही, कारण आपली कामं आवरत नाही. तर म्हणलं आज शिरा बनवायचा आणि घेऊन जाऊया, म्हणजे असंच रिकाम्या हातानं जायला ठीक वाटत नाही. तर म्हणलं शिरा बनवूया गरमागरम, म्हणजे खायलाही छान लागेल. म्हणजे पेशंट म्हणल्यानं पतपाणी खूप असतं, <laughs> म्हणून म्हटलं शिराच बनवूया. तर इकडं घेतलेली आहे मी ही नॉनस्टिकी कढाई, म्हणजे यामध्ये शिरा खूप छान आणि मऊसूत बनतो. तर अगोदर तर मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे, यामध्ये मी वाटीभर रवा टाकलेला आहे आणि रवा मी इकडं परतून घेत आहे, म्हणजे छान भाजून घ्यायचं. आणि तिकडे मी ठेवलेले गरम पाणी, तोपर्यंत बदाम आणि काय काजू तर संपलेले, फक्त बदाम आणि काय माझ्याकडे मनुके ठेवलेले आहेत, तितकं टाकून मी बनवणार आहे. म्हणजे कुठलेही आपण ड्रायफ्रूट यामध्ये आवडीप्रमाणे टाकू शकता. तर रवा छान भाजलेला आहे, तोपर्यंत पाण्याला पण उकळी आलेली आहे. बदाम पण इकडे मी 7-8 काढून घेतलेले आहेत आणि इकडे भाजलेल्या रव्यामध्ये उकळतं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने शिरा बनवला ना, शिरा गार झाल्यानंतर छान मऊसूत बनून राहतो, जसं की तोंडात टाकताच विरघळणारा. तर इकडे पाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणातच पाणी टाकलेलं आहे. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी मी इकडे 1 लिटर पाणी टाकलेलं आहे. आणि गॅस कमी करून हा रवा अगोदर शिजवून घ्यायचा. यामध्ये मी साखर हे ते मी आणखीन काहीच टाकलेलं नाही, फक्त पाणी टाकलेलं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे छान कमी गॅसवरती झाकून. तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेते, जसं की काजूचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले कटरनं, परत मनुके वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि शिऱ्याला एक वेळा बघूया, तर बघू शकता छान मऊसूत हा रवा शिजलेला आहे. आणि इकडं बघू शकता काजू नाही बदामही मी छान असे लांब लांब मी कट करून घेतलेले आहेत, म्हणजे असे खायला छान वाटतात ना. तर आणखीन एक वेळा मी हा रवा छान परतून घेतलेला आहे, छान मऊसूत शिजलेला आहे. आता टाकूया यामध्ये साखर. तर आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. मी इकडं वाटीभर साखर टाकलेली आहे आणि 1 चमचा विलायची पावडर टाकलेली आहे, चुटकी जितके तितकं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चव छान येते. छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. जसं साखर मेल्ट झाली तसं ही मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे, काही हरकत नाही. छान आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये बदाम टाकलेले आहेत, मनुके टाकलेले आहेत, आणखीन वरून मी 2 ते 3 चमचे तूप टाकलेलं आहे आणि छान मिक्स केलं. आणि आता कमी गॅसवरती आणखीन थोडा वेळ झाकून ठेवूया, एकदम छान शिरा बनून तयार होतो.
तर शिरा तर बनलेला आहे आणि आज मला करायचं आहे किचनचं मेक ओव्हर. तर ही सगळी कामं थोडीशी लवकर आवरून घेते, म्हणजे ज्या ताईंना मला बोलायला जायचं आहे थोडंसं लवकर जाऊन येते. काल पण मला जाणं झालं नाही. तर दररोज असंच निमित्त म्हणजे हे काम आहे ते काम आहे उद्या जाऊया असं म्हणण्यामध्ये होत नाही आहे जाणं. तर म्हणलं आज <laughs> काही नाही, आज जायचंच आहे अगोदर आणि मला किचनचंही मेकओव्हर करायचं आहे. जसं मी कालही म्हणलेलं होतं की 2-4 दिवस झालं काढायचं विचार आहे पण होत नाही आहे. दररोज काहीतरी काही काहीतरी काही वेगळी कामं निघत आहेत, होत नाही आहे, वेळेची कमी जाणवते. पण आज काही कसलंही कारण निमित्त मी लावणार नाही, काढणारच आहे, कारण खूप अस्तव्यस्त झाले यावेळी. ती एकही मला वस्तू भेटत नाही आहे की कुठल्या डब्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे. तर इकडे शिरा अगोदर मी दिनेशला खायला दिलेला आहे आणि ज्या ताईंना मला बोलायला जायचं त्यांच्यासाठी मी एका भांड्यात शिरा काढून घेतला आणि अगोदर त्यांच्याकडे जाऊन येते, म्हणजे जास्त वेळ थांबणार नाही, एक 15 ते 20 मिनटामध्ये मी परत येईन. तर इकडे शिरा मी घेतलेला आहे आणि थोडासा शिरा आणखीन कढईत आहे तर तसाच मी झाकून ठेवलेला आहे, म्हणजे शिरा ना गार झाल्यानंतर खूप छान लागतो. तर इकडे मी एका भांड्यात काढून घेतला शिरा आणि वरून मी आणखी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि इकडे दिनेशला पण दिलेलं आहे. दिनेश म्हणत होता मम्मी याच्यामध्ये खूप सारं तूप आहे, तरी पण आणखी थोडंसं वरून टाकलं, छान लागतं ना. तर त्या ताईंकडे मी जाऊन आले आणि येईपर्यंत दिनेश जात होता सिलेंडर भरून आणण्यासाठी. म्हणजे तुम्ही बघितलेल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये खूप दिवस झालं हे सिलेंडर भरून आणायचं आहे, म्हणजे 15 दिवस तरी झालेले आहेत. तेव्हा बंद होता आणि दिनेश गेला होता आत्याकडे, आता आलेला आहे आणि परत दिनेशच भरून आणला, ते यांना काही वेळ भेटलेलाच नाही आहे. तर असं दिनेश गेला सिलेंडर भरून आणण्यासाठी, तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे कपडे आज मी मशीनला लावलेले आहेत, म्हणजे कधी हातानं धुते कधी मशीनला, म्हणजे ज्या दिवशी मला खूप सारी कामं काढायची आहेत त्या दिवशी मी कपडे मशीनलाच लावते, कारण थोडासा वेळ जास्त भेटतो आपल्याला कपडे धुण्यामध्ये, 1 तास तरी आरामात लागतो, खूप सारे कपडे असतात. तर कपडे मशीनला लावले आणि इकडे तोपर्यंत दिनेशने सिलेंडर पण भरून आणला आणि ते लावलेलं आहे. म्हणजे गीझर आहे बाथरूममध्ये, त्या गीझरला आम्ही सिलेंडर्स लावलेलं आहे, म्हणजे करंटवरचं नाही ते गॅसवरचं आम्ही केलेलं आहे. आणि तोपर्यंत कपडे धुवून झाले तर कपडे सगळे अगोदर मी उन्हाला टाकले, कारण आजकालचं वातावरण असं झालं ना एकदम पावसाळा सुरू झाल्यासारखं वाटत आहे, म्हणून कपड्याचं काम थोडंसं लवकरच मी करते, कारण नंतर वल्ले कपडे ठेवण्यापेक्षा बरं आहे की थोडंसं लवकर मशीनला लावा किंवा हातानं धुवा आणि उन्हाला टाका, छान हडकल्यानंतर घडी घालून ठेवता येते. तर ही सगळी रेग्युलर कामं आवरली. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि अगोदर मी सगळे डबे काढायला सुरुवात केली. म्हणजे अगोदर विचार येत होता की आता कुठून सुरुवात करायची आहे, आता थोड्या वेळानं काढूया, थोड्या वेळानं काढूया, पण मी एक वेळा सुरुवात झाली ना तर खरंच आपण ते करतो. अगोदर खूप विचार येतो की कुठून सुरुवात करायची, असू दे थोड्या वेळानं काढूया, थोड्या वेळानं काढूया, पूर्ण दिवस जातो आपण ते काढत नाही. तसंच होत आहे 2-4 दिवस झालं मला पण. तर एक असतं ना आपल्याकडे जेव्हा काही म्हणजे आपल्याला काढायचा कंटाळा आला तर त्यावेळेस काय करायचं, सगळा पसारा काढून घरभर ठेवते मी, मग नंतर काही ऑप्शनच नसतं आपल्याकडे ते काढल्याशिवाय. तर कधी कंटाळा आला तर मी अशा पद्धतीने कामं आवरते. तर सगळी छोटी मोठी डबे मी अलमारीतली काढलेले आहेत आणि जे अगोदर मी पेपर घातलेले होते इथं, म्हणजे जेव्हा पेंट झालं पूर्ण घरला त्यावेळेस ना घाई गडबड खूप होती, खूप गोंधळ होता, मग घाई गडबडीमध्ये मी पेपरच ठेवून ते डबे ठेवलेले होते.
पण यावेळेत मी पेपर ठेवणार नाही. मी हे जे कवर मागवलेले आहेत, म्हणजे शीट मागवलेले आहेत, मी खूप छान आहेत. म्हणजे जेव्हाही हे खराब होतात तर आपण स्वच्छ धुवून परत ते आपण टाकू शकतो, म्हणजे अजिबात खराब होत नाही इथे, इतके छान आहेत. तर हे मी ऑनलाईन मागवलेले होते. म्हणजे हे जेव्हा आलेले होते ना खूप मोठे होते. मी नंतर कट केले, जसं अलमारीची आपल्या साईज आहे तशा पद्धतीने मी कट करूनच ह्या अलमारीमध्ये टाकले आणि वरच्या साईडला इथे टाकले फ्रीजमधले कवर, म्हणजे हे पण एक्स्ट्रा मागवलेले होते आम्ही. तर ते आता म्हणजे एक तर फ्रीजमध्ये मी ठेवलेले आहेत म्हणून मी हे जे एक्स्ट्रा आलेले आहेत, जे नंतर आम्ही ऑर्डर केलेलं होतं ते अलमारीत टाकलेलं आहे. छान आहेत, म्हणजे आपण धुवून परत आपण ते ठेवू शकतो, खराब होत नाहीत. म्हणजे जसं आपण न्यूजपेपर वगैरे टाकतो ना, खूप लवकर खराब होतात आणि छान पण वाटत नाही आहेत ते. डबे काढण्यामध्ये ठेवण्यामध्ये, म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा आपण डबे काढतो ठेवतो, त्यामध्ये ते फाटत आहेत. म्हणून मी सगळ्या अलमारीमध्ये हेच कवर घातलेले आहेत. म्हणजे छान आहेत, मजबूत आहेत, फाटायची भीती नाही, चेक धुवून आपण परत ते लावू शकतो. तर वरच्या साईडचे डबे मी काढलेले आहेत. जसं मी तुम्हाला म्हणत असते की जेही स्टीलच्या डब्यामध्ये मी ठेवते ते दिसत नाही, म्हणून मी काय केले, थोडेफार डबे मी फायबरचे मागवलेले होते. पण मागवून मागवून किती मागवणार, स्टीलचे डबे मी सगळे रिकामेच ठेवले आहेत, कारण त्यामधलं काही दिसत नाही आहे. तर मी विचार केला, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही म्हणत असता की ते जेही स्टीलच्या डब्यात तू सामग्री ठेवते, जी ही डाळी दुळी काही किराणा ठेवते, तर त्यावरती तू लिहून ठेव, म्हणजे तुला भेटतं पटकन. तर तुमचं एकदम बरोबर आहे, पण खूप दिवस झाले मी करायचा विचार करते पण होतच नाही. एक वेळा ठेवून दिलं की मग नंतर कधी काढायचा हा विचार करते मी. पण आज सगळे डबे काढले आणि सगळ्या डब्यावरती मी हे जे टेप आहे ना ते मी लावलेलं आहे, अगोदर चिटकवलेलं आहे, म्हणजे सगळ्या स्टीलच्या डब्यावरती. आणि त्यावरती कुण्या डब्यामध्ये मी काय सामग्री ठेवत आहे ते लिहून ठेवणार आहे. तर यामध्ये उडदाची डाळ मी ठेवलेली आहे, तर यावरती मी लिहून ठेवलेली आहे उडदाची डाळ. म्हणजे सगळ्यामध्ये मी काय काय वस्तू ठेवल्या आहे सगळ्यावरती मी लिहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने ठेवलं तर खरंच आपली कामं खूप सोप्या पद्धतीने होतात. म्हणजे सगळे डबे काढून बघण्यामध्ये किती वेळ जातो, आपण ज्या आता लिहून ठेवलेलं असेल तर पटकन ते डबा आपण घेतो. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. तर जेही डबे स्टीलचे आहेत त्यावरती लिहून ठेवणं, आणि जे फायबरचे आहेत त्यामध्ये दिसतं, त्यामध्ये लिहिण्याची गरज नाही आहे. तिकडे उडदाची डाळ, बेसन, रवा, पोहे कशात मी काय काय ठेवले सगळे स्टीलच्या डब्यावरती मी हे टेप लावलेलं आणि लिहून ठेवलेलं आहे. आणि इकडे हे अलमारी मी स्वच्छ केलेली आहे, म्हणजे स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला काही ठेवता येणारच नव्हतं. तर अगोदर मी स्वच्छ केलं, छान हडकल्यानंतर शीट टाकलेले आहे तिकडं, कारण वातावरण पण असं झालं एकदम थंडगार, गरमी नाही आहे, त्यामुळे लवकर हडकलं नाही आहे ते, तर थोडा वेळ लागला. मग नंतर शीट घातले, तोपर्यंत मी सगळ्या डब्यांना इकडे हे टेप चिटकवलं, लिहून ठेवलं काय काय ठेवलेलं आहे. आणि हे जे स्टीलचे डबे आहेत ते सगळे मी वरच्या साईडला ठेवले, जे मोठे आहेत, आणि जे छोटे छोटे डबे आहेत ते सगळे मी इकडे अलमारीत आणि रॅकमध्ये ठेवले आहे. रॅकमध्ये मला हेच शीट अंतरायची आहे, कारण पेपर ना खराब होत आहेत आणि छान पण वाटत नाही. तर शीट मी आणखीन थोडीशी ठेवलेले आहेत, म्हणजे एक शीटमध्ये 2 भाग करून मी रॅकमध्ये टाकणार आहे, कारण खूप मोठ्या साईजचे आहेत ते. तर इकडे बघू शकता सगळ्या डब्याला मी टेप चिटकवला आणि वरती लिहून ठेवलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, थोडासा वेळ जास्त लागला पण काही हरकत नाही. आपल्याला नंतरची कामं सोप्या पद्धतीने होतात, कारण जास्त वेळ आपण किचनमध्येच घालवतो, कारण एकतर वस्तू भेटत नाही, असं होत आहे ना आजकाल की ते वस्तू पुन्हा डब्यात काय ठेवलं मी भेटत नाही, मग परत दुसरे आणायला लावते, कारण सगळे डबे खालीवरी करते, कशातही काही भेटत नाही ना, मग परत मी आणायला लावते, असं पण होत आहे. तर लिहून ठेवलं सगळं सोपं आहे. तर या डब्यामध्ये मी पोहे भरलेले आहेत आणि म्हणजे अगोदरचे आहे ते डबे मी नंतर घेतले, नंतर सगळे फायबरचे घेतलेले आहेत. पण अगोदरचे जे स्टीलचे डबे आहेत ना ते सगळे मी रिकामे करून ठेवले होते, जे स्टीलचे जर्मनचे आहेत. आणि सामान ठेवायचं कुठं, काही कवरमध्ये काही पिशवीमध्ये असं ठेवलेलं होतं, कारण ते दिसत नाही हे सगळ्यात मोठं कारण. पण नाही, आता सगळं <laughs> व्यवस्थित झालेलं. आणि एक डबा मी असा ठेवला ना की जे एक्स्ट्राचं आहे, म्हणजे डबे भरून जे उरलेलं सामान असतं, जे हे किराणा असतो ते ठेवण्यासाठी एक डबा केलेला आहे, म्हणजे त्यामध्ये तसेच पॉकेट मी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळं हे किचनमध्ये व्यवस्थित ठेवलेले, म्हणजे पटकन आपल्याला भेटावं. आणि इथं मी काही खडे मसाले आणायला लावलेले होते, म्हणजे तेजपत्ता एक पॉकेट आणलेला आहे, ते पण एका फायबरच्या डब्यामध्ये मी भरून ठेवलं. आणि यासोबत ना मसाले, मिक्स मसाले जसं धना, मोहरी, खोबरं, सगळं ते काय काय मसाला असतो ना ते सगळंच मिक्स आलेलं होतं, तर ते मी वेगळं केलेलं आहे. आणि एका डब्यामध्ये मी दालचिनी भरलेली आहे, म्हणजे खडे मसाले जेव्हा आपण मसाले भात वगैरे बनवतो किंवा काही स्पेशल भाजी बनवली त्यामध्ये टाकण्यासाठी लागतं, तर ते हे एका डब्यामध्ये भरून इथे समोर मी ठेवलेले आहेत. म्हणजे जेव्हा मी सगळं व्यवस्थित ठेवलेलं होतं आणि बाकीच्या सगळ्या वस्तू मी इस्त्रीच्या डब्यात ठेवून नाव लिहून ठेवलेले होते ना, सगळे डबे वरी व्यवस्थित मी ठेवले. आणि अलमारीमध्ये खूप स्पेस झालेला होता हे सगळे डबे ठेवून पण, कारण अगोदर मी खूप सारे भरले होते छोटे मोठे डबे. कारण काय, कारण एकच होतं की स्टील डब्यात काही दिसत नाही, मग ते रिकामे ठेवले आणि सगळ्या फायबरच्या डब्यामध्ये भरलं मी आणि सगळे इथं ठेवलेले होते व्यवस्थित, एकही तिथं बसले नव्हते कारण खूप जास्त झालेले होते. पण आता छान झालेले, म्हणजे स्पेसही छान झालेला आहे आता बघू शकता. तर हे छोटे डबे जे आहेत ना हे फ्रीजमध्ये ठेवायला आणलेले होते, पण यामध्ये काही दिसत नाही, काही घालून ठेवलं तर. असे 5 डब्याचा सेट होता ते, तर 2 डबे आता कुठे ठेवले काही भेटत नव्हते, तर जे 3 आहे डबे त्यावरती लिहून ठेवलेलं आहे, एकात खोबरे एकात कसुरी मेथी असं ठेवलेलं आहे, मी त्यावरती लिहून ठेवलं. आणि जे छोटे मोठे मसाल्याचे डबे ते पण अशा पद्धतीने इथं ठेवलेलं आहे. तर झालेली आहे माझी किचन मेकओव्हर. म्हणजे दिवसभर जेवढी मेहनत केली नाही, सगळे डबे जे व्यवस्थित मी ठेवले ते बघून सगळा थकवा निघून गेला आणि खूप छान फ्रेश वाटत आहे. आता राहिलेलं आहे फक्त रॅकमधलं, पण लेट खूप झालेलं आहे आणि खूप सारी कामं आणखीन माझी बाहेरची बाकी आहेत, कपडे वगैरे काढून आणणं. म्हणजे वातावरण असं झालं ना की विजा चमकणं गरजणं सुरू झालेलं आहे, म्हणजे दररोज दुपारच्या वेळी ते सुरू होतं, कधी इव्हनिंगला होतं, तर त्याची टायमिंग झालेली आहे. तर त्या अगोदर मला कपडे घेऊन यायचे आहेत. पण हे भांडे वगैरे सगळे मी रॅकला लावते, जिथल्या तिथे ठेवून देते. म्हणजे कढई आहेत, मोठे पातेले आहेत, सगळे मी किचन काउंटरच्या खालच्या कप्प्यात ठेवलेले आहे. तर झालेले आहे पूर्ण किचन मेकओव्हर, बघू शकता पूर्ण किचनला असा लुक आलेला आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर सगळा पसारा तरी मी ठेवला, भांडे थोडेसे क्लीन करायचे ठेवले आहेत. अगोदर मी पूर्ण किचनमध्ये झाडू मारून घेतलेले आहे, कारण खूप कचरा कचरा झालेला होता, कारण डब्बेवरचे सगळे काढले मी. कारण पूर्ण किचन क्लीन केल्याशिवाय आपल्याला डबे ठेवायला जमतच नव्हतं. तर अगोदर पूर्ण अलमारी पोटमाळा मी स्वच्छ केला, मग डबे सगळे मी व्यवस्थित लावलेले आहेत. तर किचनचं मेकओव्हर झाला. आता आलेली मी बाहेर, कपडे सगळे मी काढून ठेवले, तर थोडेफार कपडे ओले पण आहेत, व्यवस्थित वाळले नाहीत, कारण अचानकच पाऊस सुरू झालेला होता. तर सगळे आणून टाकले मी. रिमोट भेटत नव्हतं मला, तर रिमोट शोधत होते थोडा वेळ मी, म्हणजे टीव्हीवरती जे आवडीची सिरियल आहेत ते मी बघत बघत कामं आवरत आहे.